हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज बघा मी अजून एक सूपचा प्रकार दाखवणार आहे. साधा सिंपल आणि पटकन होणार आहे. त्यासाठी बघा मी काय भाज्या घेतलेल्या आहे. का हे सिमला मिरची, कोबी बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर बारीक चिरली आहे आणि कांदा हा बारीक चिरून घेतलेला आहे. तर बघा आता आपण ना हे पहा, आता कढई गरम झालेली आहे. आपण त्यात आता थोडंसं तेल घालून घेऊया. आपल्याला हेल्दी सूप बनवायचं असतंय, तर मग जास्त तेलाचा वापर नाही करायचा आहे. तेल गरम होऊन देऊया. पहा, तेल गरम झालेलं आहे. मी हा थोडा ठेचलेला लसूण घालते, 4-5 पाकळ्या. तो चांगला आपण परतून घेऊया. हे पहा, लसूण आपला परतून झालेला आहे. आता त्यात पहिला कोबी, सिमला मिरची आणि कांदा हे तिन्ही चांगलं परतून घेऊ मस्त असं. पूर्ण भाज्या नसतात शिजवायच्या आपल्याला. 60-70% शिजले ना तर छान लागतात त्या सुपामध्ये. चांगलं परतून घेते मी. हे पहा, आपल्या भाज्या परतून होईपर्यंत आपण मंचुरियन मसाल्याचं एक पाकिट आणलेलं आहे. आपल्याला मंचुरियन सूप बनवायचं आहे, तर बघा त्यासाठी एक पाकिट आणलेलं आहे. हे पाकिट घेऊया एका वाटीमध्ये. आता त्यामध्ये पाणी घालूया आणि एकसारखं मिक्स करून घेऊया. अजिबात गुठळ्या ठेवायच्या नाही आहेत आपल्याला. हे पहा, व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. हे पहा, आपल्या भाज्या पण होत आलेल्या आहेत. हे बघा, 50% 50-60% आपल्या भाज्या शिजून झालेल्या आहेत. त्यात आपण आता पाणी घालून घेऊया. तुम्हाला कितपत पाहिजे त्यानुसार पाणी घाला. बघा, 2 मिनिट झालेले आहेत, चांगली उकळी येऊन राहिलेल्या भाज्या पण यात शिजतात. हे पहा, आपण जे कालवलेलं आहे ना मसाला, मंचुरियन मसाला, तो घालून घेऊया आपण आता.
याने काय होतं, घट्टपणा येतो आणि छान टेस्ट पण येते या मसाल्याची. मंचुरियन मसाला, मंचुरियन सूप करत आहोत आपण. बघा कलर पण किती छान दिसतोय आणि टेस्टी पण लागतंय. तुम्हाला जर हे सूप आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता त्याला उकळी येऊन देऊया. हे पण आपलं मीठ घालायचं राहिलेलं होतं, चवीनुसार मीठ घालूया, जास्त नाही घालायचं, त्या मसाल्यात पण असतं थोडंफार. आता कोथिंबीर घालून घेऊया. अजून पण आपण भाज्या घालू शकतो, वाटाणा घालू शकतो, गाजर घालू शकतो. आता माझ्याकडे गाजर आणि ते नव्हतं म्हणून. हे बघा असा घट्टपणा पण आलेला आहे सूपला. आता अजून एखादा मिनिटभर आपण शिजवून घेऊया, म्हणजे आपलं सूप तयार होईल छान असं. छान असा वास पण सुटलेला आहे मस्त. हे पहा, मी 2 ते 3 मिनिट चांगलं शिजवून दिलेलं आहे. आपलं घट्ट पण झालेलं आहे पाहिजे सूप तसं. एका पुडीमध्ये, एका मसाल्याच्या पाकिटामध्ये आपलं मंचुरियन सूप तयार. हिवाळ्यामध्ये सूप हे खूप छान असतं शरीरासाठी. आपली सूपची रेसिपी तयार. एकदा करून पहा, पिऊन पहा, किती टेस्टी असं लागतंय ते.